भाग सात, काळरात्र, अमावस्येचं रहस्य. सर्वजण तयारी करत होते. आज बाहेर जायचा प्लान होता सगळ्यांचा. चल रे अविनाश, उशीर होतोय, बाकी सगळे बसमध्ये बसलेत, आई अक्षरशः ओरडतच म्हणाली.
हो ग आई, आलोच.
अविनाश गडबडीत म्हणाला. आजचा दिवस खूप खास होता. एक महिना झाला होता अविनाशचं लग्न ठरून. त्यानं ठरवलं होतं की तो त्याच्या होणाऱ्या बायकोबरोबर म्हणजेच श्रेयाबरोबर कुठेतरी रोमॅन्टिक ठिकाणी फिरायला जाईल. त्याचं अरेंज मॅरेज होतं. त्याचं आणि श्रेयाचं नीट बोलणंही झालं नव्हतं अजून. म्हणूनच त्याने ठरवलं होतं की तो श्रेयाला कुठेतरी बाहेर घेऊन जाईल आणि तिथे त्या दोघांना एकमेकांशी संवाद साधता येईल. पण त्याकाळी लग्नाआधी होणाऱ्या नवरा बायकोनं असं एकांतात भेटणं फारसं चांगलं मानलं जात नसायचं. लोकं नावं ठेवत असायची. म्हणून दोन्ही कुटुंबियांनी मिळून ठरवलं की सर्वजण मिळून जाऊ. सगळ्यांनी ठरवलं होतं की आधी एक सुंदर ठिकाणी जाऊ, तिथे मस्त वेळ घालवू, काहीतरी खाऊ आणि मग नंतर तिथून जवळच असलेल्या देवीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊ आणि भावी नवरा बायकोच्या पुढील आयुष्यासाठी प्रार्थना करू, असं ठरलं होतं. सगळ्यांचा मूड एकदम भारी होता. अविनाशचा तर त्याहून भारी होता. जवळपास पंधरा ते वीस माणसं असल्याने मिनी बस करण्यात आली होती. गाडीमध्ये गाणी वाजत होती. जुन्या मराठी गाण्यांपासून नवीन डी जेपर्यंत सगळ्यांनी मजा केली. गाड्यांमध्ये वडापाव, बिस्किटं, थर्मासमध्ये चहा आणि कॅमेरासोबत असल्यामुळे फोटो काढून घेतले जात होते. रस्ता घाटाचा होता, त्यामुळे घाटातलं नैसर्गिक सौंदर्य डोळ्याचं पारणं फेडणारं होतं. अविनाश आणि श्रेया एकाच सीटवर बसलेले होते. त्यावेळी जरी होणारे नवरा बायको एकमेकांशी तेवढा संवाद साधत नसले तरी अविनाश आणि श्रेयाच्या घरचे शहरात राहायचे, त्यामुळे ते थोडे पुढारलेल्या मतांचे होते. त्यात श्रेया ही अविनाशच्या आत्याच्या नणंदेची मुलगी असल्याने त्यांची थोडीफार ओळख होती. ते जरी नातलगातील असले तरी देखील त्यांचा पुरेसा संवाद झाला नव्हता. त्यात अविनाश अगदी बाजूलाच बसल्याने श्रेया लाजून लाजून लाल झाली होती आणि अविनाश तिला पाहण्यात गुंग झालेला होता. तेवढ्यात मागून अविनाशची ताई हळूच त्याच्याजवळ येऊन त्याच्या कानात म्हणाली, आता तिला फक्त बघतच राहणार आहेस की काही बोलणार पण आहेस? आणि जर का तुला तिच्याशी काहीच बोलायचं नसेल तर उठ तिथून, मी बसते तुझ्या जागी. तसंही मला बोलायला कोणी नाही आहे. तुझे भाऊजी तर गाडीत बसल्या बसल्या घोरायला लागलेत. तशीही झोप येणार नाही आहे मला. चल ये मागं. हे ऐकून अविनाश लगेच म्हणाला.
ताई, तू तरी असं करू नकोस. आधीच मला कळत नाहीये की काय बोलू.
मग ताईने त्याला इशाऱ्यानेच डोंगर दाखवला. मग अविनाशला एक कल्पना सुचली. तो श्रेयाला म्हणाला.
हा डोंगर बघ श्रेया, इथून सूर्यास्त बघायला भारी वाटेल हो ना?
मग श्रेयाही थोडी खुलली, म्हणाली, हो ना, आणि बघा ते झऱ्यासारखं दिसतंय ना, चला तिथे जाऊया का थोडा वेळ? मग अविनाशने सगळ्यांना विचारलं. सगळ्यांना ही कल्पना आवडली. सगळ्यांचं एकमत झालं. मग सगळेजण हसत खेळत त्या ठिकाणी पोहोचले. फोटोज काढणं, हसणं खेळणं, गाणी गाणं सुरू होतं. एकदम आनंदी वातावरण होतं ते. त्यानंतर तिथून त्यांनी देवीच्या मंदिराला भेट दिली. गर्द जंगलांमधून जाणारा रस्ता, शुद्ध निसर्गरम्य परिसरात पक्ष्यांचा आवाज आणि एक शांत मंदिर. देवीसमोर सगळ्यांनी नमस्कार केला. भावी नवरा बायकोच्या येणाऱ्या आयुष्यात कोणतंही विघ्न येऊ नये म्हणून नवस बोलले आणि मग परतण्यासाठी सर्वजण गाड्यांमध्ये बसले. हे सर्व करेपर्यंत बराच उशीर झाला होता. खूपच उशीर झाला रे, अविनाशच्या आत्यानं घड्याळाकडे पाहत म्हटलं. रात्रीचे अकरा वाजले होते. रात्रीचा रस्ता, गडद अंधार, शांतता आणि क्वचित एखादं कुत्रं भुंकायचं. जशी गाडी पुढे जात होती तसं वाटेत एक वेगळंच गाव दिसलं. नावाचा कुठे फलक नव्हता, पण रस्त्याच्या मधोमध एक स्त्री उभी होती.
अरे, कोणीतरी वाट रोखून उभा आहे.
ड्रायव्हर घाबरत म्हणाला. सर्वजण गाडीतून पाहत होते. ती स्त्री पांढरी साडी नेसलेली, केस पूर्ण मोकळे आणि न बोलता रस्त्याच्या मधोमध थांबलेली.
घे वळसा, बाजूने जाऊया.
एकानं सुचवलं, पण जसं ड्रायव्हर गाडी थोडी पुढे घेतो, अचानक जोराचा वारा सुटतो. तिचे केस हवेत उडतात आणि चेहरा समोर येतो. एकदम भयानक, डोळे रक्तासारखे लाल, तोंड वेडवाकडं. हसणं की किंचाळणं कळतच नव्हतं.
Brake, brake.
Driver ओरडतो. ब्रेक लागत नाही आणि गाडी सरळ तिच्या अंगावरून जाते. पण ती स्त्री गाडीच्या आरपार जाते. कोणालाही धक्का बसत नाही. ती गाडीच्या मधून आरपार गेली, पण सगळे तिच्या चेहऱ्याकडे पाहून गोठलेले. सर्वजणांना अगदी जवळून तिचा स्पर्श जाणवला. एक थंडगार स्पर्श होता, शरीर गोठवणारा स्पर्श. ड्रायव्हरचं नियंत्रण सुटलं आणि गाडी बाजूच्या झाडावर आदळली.
सगळेजण घाबरूनच बेशुद्ध पडले. कोणाला कपाळाला मार लागला होता तर कोणाला हाताला. रात्रभर तशीच अवस्था होती. सकाळी काही गावकरी फिरत असताना त्यांना अपघात झालेली गाडी दिसते. अरे बापरे, हे बघा, गाडीचा अपघात झाला की काय?
गाडी इथली वाटत नाही, कोणीतरी बाहेरचे दिसतायत.
काही गावकरी म्हणाले. ते तातडीने मदत करतात. सर्वजण हळूहळू भानावर येतात. गावकऱ्यांनी त्यांना पाणी पाजलं, जखमांवर औषध लावलं.
काय झालं होतं बाबांनो? असा कसा अपघात झाला तुमचा?
गावकरी विचारतो. ते सगळं सांगतात. ती पांढऱ्या साडीतली स्त्री, तिचा चेहरा आणि तिचं गाडीच्या आरपार जाणं. एक वयस्कर गावकरी पुढे येतो. अहो, हे गाव भुताटकीचं आहे. तुम्ही काल अमावस्येच्या रात्री इथून गेलात. तुम्हाला माहिती नसेल, ज्या स्त्रीबद्दल तुम्ही बोलताय ती स्त्री एकेकाळी इथल्या वाड्यात राहायची. तिचं नाव होतं शारदा. शारदा एक विधवा होती. तिच्या नवऱ्याच्या अकस्मात निधनामुळे तिचं जणू आयुष्यच उद्ध्वस्त झालं होतं. ती तिच्या नवऱ्यावर खूप प्रेम करायची. मूल होत नसल्याने आणि दोघांना एकमेकांशिवाय दुसरं कोणीही नसल्याने ते दोघेही एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. पण नवरा मेल्यावर तिला खूप धक्का बसला. तिला तिचा नवरा आसपास असल्याचा भास होत असायचा. तिच्याशी बोलत असल्याचा भास होत असायचा. ती नेहमी एकटीच बडबडताना दिसायची. तिला पाहून लोकांना वाटलं की तिला भूतानं झपाटलंय. काही दिवसांनी गावकरी बोलू लागले की तिला भूतानं झपाटलेलं असल्याने तिनंच तिच्या नवऱ्याला मारलं असेल. अशा गावात तिच्याविषयी अफवा पसरवल्या गेल्या. लोक तिला चेटकीण म्हणू लागले. एक दिवस गावातल्या काही माणसांनी तिला रस्त्यात अडवलं, तिचे केस उपटले, तिला खूप मारलं आणि जंगलाच्या वाटेवर फेकून दिलं. त्या रात्री अमावस्या होती. शारदा खरंच थकलेली होती. म्हणून शारदाने शेवटचं किंचाळून ओरडून आत्महत्या केली. आणि तेव्हापासून दर अमावस्येला ती वाट बघते कुणीतरी येण्याची. जे कोणी दर अमावस्येला तिथून जात असतील आणि तिला रस्त्यावर थांबलेली बघून सुद्धा जर गाडी थांबवत नसतील तर तिचा आत्मा त्यांच्या जीवांशी खेळतो. कदाचित ती त्या लोकांना जिवंतही ठेवत नाही. पण तुम्ही देवीचं दर्शन घेतलं म्हणून तुम्ही वाचलात, नाहीतर तिनं तुम्हाला सोडलं नसतं, तुमचाही बळी घेतला असता तिनं. सर्वजण स्तब्ध झाले, घाबरून एकमेकांकडे पाहू लागले आणि काही बोलू शकले नाहीत.
अविनाशचं लक्ष एका झाडाकडे जातं. तिथे शारदा उभी दिसते. पुन्हा एकदा फक्त त्यालाच. ती बघते, पण यावेळेस तिच्या डोळ्यात राग नव्हता. एक वेदना होती, एक अशी तीव्र वेदना जी तिने कधी काळी सोसली होती. अविनाश तिला मान हलवून नमस्कार करतो आणि ती हळूहळू धुक्यात विरते. ही कथा इथे संपली नाही, कारण त्या गावात अजूनही ते झाड असतं जिथे शारदाची वाट पाहणारी सावली उभी असते. कोणीतरी चुकून त्या रस्त्यानं जातं आणि तिला बघूनसुद्धा गाडी थांबवत नाही, तसाच पुढे निघून जायचा प्रयत्न करतो. आणि मग कथा पुन्हा सुरू होते, जीवघेणी कथा.